Ganpati Bappa मंगल मूर्ती
Morya मोरया. आणि काय
आणि जय. आपल्या सगळ्यांचा आवडता सण आहे म्हणजे गणपती घरी आलेत आणि मी मृणालच्या घरी आली आहे दर्शन घ्यायला. खरं तर अ, सहकुटुंब सहपरिवार अशी सुंदर फ्रेम आहे, रंगीबिरंगी सगळे. <laughs> खूप स्वागत अ, राजश्री मराठीमध्ये. आणि सर्वात आधी तर अ, नुर्वीला म्हणजे लास्ट इयरचा मी व्हिडिओ पाहिला आणि असं वाटलं की किती लवकर मोठी होते. सेम इथे फिलिंग आहे.
हो, आम्हाला पण, कारण की आता ती खूप इंटरेस्ट घेतेय. घेऊ का? हा. आता ती खूप इंटरेस्ट घेतेय गणपती बघणं किंवा त्याला डेकोरेट करायला मदत करणं, किंवा आता तिला कळतंय व्यवस्थित. ते आधी थोडीशी लहानच होती तशी.
पण नुर्वीचा फ्रॉक तुम्ही बघितलात का, किती सुंदर आहे तो?
<laughs>
नुर्वी दाखव आम्हाला.
दाखव तुझा फ्रॉक कसा आहे,
वाव, तू टोल करून दाखवलंस ना मला मगाशी.
गोल करून दाखव. कसं कसं ग?
हळू पकड, जड आहे. हा, काय बोलणार आहेस तू?
नाही नाही, हां बोल,
गण हा
मी गणपती
नीट बोल. कसं? गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती.
मोरया मोती मोरया
आणि पुढे काय म्हणते माऊ? उंदीर मामा की.
मामा तिजे.
बरं, तुला सर्वात जास्त काय आवडतं खायला? जेव्हा बाप्पा घरी येतो तेव्हा मोदक आवडतात?
हा, मी आज पान पण ठरले पाच.
किती मोदक खाल्लेस तू आज? पाच. बाप रे, बिग गर्ल. आणि तू मोदक अ, पहिले लहानपणी तू मोदक म्हणायचीस ना?
हा मोदक मला खूप आवडतो
अजूनही ती मोदकच म्हणते.
अजूनही लहानच आहे अजून.
आणि मग मोदक खूप आवडतोय.
वाव. आणि अजून काय आवडतं तुला मम्मानी केलेलं?
मला तर चॉकलेट मोदक आवडतोय ते.
चॉकलेट मोदक. बरं, जे कोणी येणार असेल मृणालच्या घरी चॉकलेट मोदक घेऊन या.
बाप रे.
पण येस, सासूबाई सुद्धा आहेत आज. तर सून तर अ, सगळ्यांची एक आयडल सून म्हणून आम्हाला दिसतेच, पण इथे घरी कशी आहे? कारण का आम्ही तिला बघतोच इतकी वर्ष स्क्रीनवर. असं प्रत्येक अ, सासूबाईला वाटतं की आमची सून अशी असावी आणि रिअल लाईफमध्ये तशी सून मिळाली का?
हो ना, जशी ती स्क्रीनवर आहे तशीच आहे ती.
हां.
त्यात काहीच फरक नाही. <laughs>
येस मृणाल, डेकोरेशनबद्दल आम्हाला सांग, कारण का फार कमी वेळ असतो शूटिंग आणि हे सगळं सांभाळून, पण आज एकदम घरात अवेलेबल असणाऱ्या वस्तूंपासून हे सगळं डेकोरेशन केलेलं आहे.
अ, हो, म्हणजे ही साडी आहे माझी आणि अ, बाप्पा आम्हाला खूप मनासारखा मिळाला, आम्हाला हवा तसा. सो डेकोरेशन एवढं काही मॅटर करत नाही, पण तरी त्यातल्या त्यात आम्ही आमच्या परीनं करायचा प्रयत्न केला आहे. कालची अख्खी रात्र आमची डेकोरेशनमध्ये गेली आहे आणि ही महिरप फुलांची आम्ही आणली आणि बस, बाकी काय, बाप्पाचा फेटा मात्र आम्ही आवर्जून करून घेतला त्याला सांगून, बस. बाकी तर मग
थोडाफार मॅच
हो, ते लकीली म्हणजे मी ही आधीच साडी आम्ही दोघांनी ठरवलं की ही टाकूया, पण फेटा तो अगदीच त्याला मॅच झाला. सो बाप्पाने आम्हाला साथ दिली. <laughs>
गेल्या वर्षी तुम्ही पहिल्यांदा इंडियामध्ये गणपती घरी आणलात आणि त्याच्या आधी परदेशी राहून, म्हणजे ती वाईब परदेशी येत नाही, आपण कितीही ट्राय केलं तरी कुठल्याही सणांची. तू इतकी वर्ष परदेशात होतास, गणपती असलं म्हणजे की इथलाच गणपती, तिथे कशी वाईब असते?
अ, तिथे पण आजकाल खूप जण बसवतात घरी गणपती आणि अ, अ, इंडियन टेम्पलमध्ये गणपती.
छोटा आहे. छोटा असा मला असा माझ्या तरे
हां, तुझ्याकडे छोटा माईक आहे.
नाही ते माझ्या तरे.
मला नंतर दाखव.
सो अमेरिकेत पण आजकाल गणपती बसवतात आणि अ, हिंदू टेम्पलमध्ये गणपती असतो. पण तरी इंडियातली वाईब आहे ती इथेच आहे, फक्त तिकडे नाहीच आहे ती. <laughs>
पण तिथली मित्र जेव्हा घरी येतात किंवा ते जेव्हा बघतात ना कल्चर, त्यांचं काय थिंकिंग असतं आपल्या कल्चरला घेऊन? कारण तू तिकडे राहिलास, आम्ही व्हिडिओमध्ये बघतो फक्त, पण तिथे समोरासमोर त्यांचं काय गिव्ह अँड टेक असतं?
हो. त्यांना खूप उत्सुकता असते आपले सण आणि बाकीच्या गोष्टी जाणून घ्यायची. त्यांना आपलं फूड पण आवडतं. सो इंडियन कल्चर आणि फूड इन जनरलच त्या लोकांमध्ये इंटरेस्ट आहे तसं म्हणजे. येस.
मग आपण सेटवरही बोललो, नाशकातले गणपती, मुंबई, पुणे असं आपलं डिबेट सुरू होता.
हो, अच्छा.
पण काय मेमरी शेअर करशील घरचे माहेरचे गणपती?
घर माहेरचा गणपती तर दहा दिवसाचा गणपती आणि मी आणि माझा भाऊ मग आणि माझे वडील आणि आमच्या तिघांचं एकमत कधीच झालं नाही डेकोरेशनसाठी. <laughs> आई बिचारी लांबूनच बघायची, कारण तिला सगळ्याला मम म्हणायला लागायचं. पण आम्ही तिघेही वाद घालायचो. फायनली वडिलांच्या मनाने आमचं डेकोरेशन व्हायचं, <laughs> कारण की मी आणि भाऊ थकून जायचो एका पॉईंट नंतर आणि तेच करायला घ्यायचे. पण ती एक वेगळीच मजा होती. दहा दिवसाचा असतो आईकडे पण. आणि आईकडे माझ्या सत्यविनायकाची पूजा असायची, असते, आत्ताही असते. ते जागरण आणि तो मोदक तळणीच्या मोदकाचा आणि तीर्थप्रसाद सगळा, म्हणजे सेम आता आम्ही सुरू केली आहे.
सेम परंपरा इथे आहे का?
आणि आम्ही पण आता सत्यविनायकाची पूजा करतो आणि खरंच छान त्याचं फळ मिळतं आणि जे काही असेल पण एक सण असल्यासारखं वाटतं आणि छान वातावरण असतं घराचं.
पण माहेरी जाणं होत नसेल ना यावेळी?
आता नाही होत एवढं जाणं, कारण की नाशिकला असतं आणि शूटिंग एकच दिवस सुट्टी मिळते. सो घरचा आपला गणपती, मग आईकडे जाणं राहून जातं. <laughs>
येस. आणि नंदिनी हे कॅरेक्टर सगळ्यांनाच आवडतंय, म्हणजे इतकं प्रेम मिळतंय, टचवूड. पण आज नीरज मला तुला विचारायला आवडेल, नंदिनी किती आवडते तुला ऑन?
अ, नंदिनी पहिल्यापासून आवडत होती <laughs> म्हणूनच लग्न केलंय. पण अ, काम मी तिचं अधूनमधून बघत असतो जसं मला वेळ मिळेल तसं, आणि अ, ते तर ती छान करतेच, ते पण आहेच. <laughs>
बरं, म्हणजे एक आपल्या सासूबाई किंवा आईच्या वयाच्या तर खूप मालिका बघतात आणि सासूबाईंनाच विचारूया, नंदिनी कशी वाटते आता? मृणाल म्हणून नंदिनी म्हणून सांगा.
नंदिनीने कॅरेक्टर खूपच छान आहे तिचं, ते छान करते त्याच्यामुळे ते.
येस. आणि नुर्वीला कशी वाटते? नुर्वी म्हणजे बघत असेल ना
हो, नुर्वी म्हणून दाखव लग्न.
संध्याकाळी ते लावते ना.
तर होईल असं प्रेम.
परत एकदा जोरात.
मोठ्यानी.
लग्नानंतर होईल असं प्रेम.
प्रेम हेही म्हणायचा आम्ही प्रयत्न करतोय.
पण अ, गेल्या वर्षी तू शिफ्ट झालीस परत एकदा इंडियामध्ये आणि त्यानंतर लगेच मालिका मिळाली. अ, बाप्पाचे आशीर्वाद आहे ते पदोपदी आपल्याला जाणवतं कुठल्या ना कुठल्या वेमधून. तर आज thanks काय म्हणशील आणि कोणत्या कोणत्या गोष्टींसाठी आज बाप्पाला thanks असेल?
मी बाप्पाला सगळ्याचसाठी thanks म्हणेन. खरं तर मी मागत नाहीच, मला काही सुचत पण नाही, पण मी जनरली थँक्यूच म्हणते. आणि आज काहीच असं नाही आहे की नाही आहे माझ्याकडे, सगळं आहे. छान घर आहे, छान फॅमिली आहे, छान मुलगी आहे, आता देवाच्या कृपेने छान कामही आहे आणि उत्तम प्रतिसाद मिळतोय प्रेक्षकांचा. सो आणखी काय हवं? सो मी थँकफुल, ग्रेटफुल आहेच आहे आणि काही मागायलाच नाही मला सुचत, म्हणूनच की ते तर खरं आहे तू बोलतीयस ते.
नंदिनीचे फॅन्स खुश होणार आहेत कारण का मी आज तुमच्या घरी तुमचा इंटरव्ह्यू घ्यायला आली आहे. So thank you so much. जाता आता नुर्वी, मला तुझ्याकडनं एक छोटंसं गाणं आपण म्हणूया सगळे मिळून बाप्पासाठी, सगळे मिळून.
तू म्हण. नाही नाही, गाणं म्हणते ती, मोठ्यानी म्हण पण हं. तिला ना जरासं मी आता बॅक स्टोरी सांगते की ताप आहे, पण छान गाणं म्हणून दाखव. आमच्या पप्पानी गणपती
गणपती आणला, आमच्या बाप्पाने गणपती आणला.
मोठ्यानी. हम्म.
शंकर आणि पार्वती मांडीवर बसले गणपती, ऋतू ऋतू वतोय आणला, आमच्या बाप्पाने गणपती आणला.
बाप्पा खुश आज. Thank you so much. आज तुम्ही म- आम्हाला इथे इन्व्हाइट केलं आणि छान नुर्वीकडनं गाणं ऐकता आलं आणि अ, असेच आम्हाला दिसत राहा स्क्रीनवर सतत तू, कारण का आम्हाला बघायला फार आवडतं. सो मालिका उत्तम सुरू आहे. Thank you so much आणि all the best. Ganpati Bappa Mangalmurti.
Morya Morya. आणि राजश्री मराठीच्या सगळ्या प्रेक्षकांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. <laughs> Thank you so much.